आज पर्यावरण रक्षण ही काळाची गरज झाली आहे. पर्यावरणीय संतुलन साधण्याची प्रक्रिया आणि जबाबदारी ही प्रत्येकाची आहे. प्रत्येकाचा खरा सहभागच निसर्ग चक्राला वाचवू शकतो. नैसर्गिक पर्यावरण हा सजीवांसाठी असलेला अनमोल ठेवा असल्याने तो आपल्याला पुढील पिढ्यांसाठी जतन करून ठेवणे हे गरजेचे आहे. नव्हे, ती अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे. पर्यावरण वाचवूया, मानव जातीला जगवूया, सजीव सृष्टीच्या चराचराला प्रदूषणमुक्त करूया. पर्यावरण स्वच्छ ठेवण्यासाठी मी एक छोटासा उपक्रम राबवला आहे, ती म्हणजे ECOBAG. घरून शाळेत येताना रस्त्यावर जो प्लॅस्टिकचा कचरा दिसतो तो मी या बॅगेमध्ये टाकते. शाळेत आल्यावर तो कचरा एकत्र करतो. मीच नव्हे तर आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी ही इको बॅगचा वापर करतात. आम्ही जमा केलेला हा कचरा आम्ही आमच्याकडून ग्रामपंचायत घेऊन जाते व त्याची योग्य विल्हेवाट लावते. आपण बाहेर फिरायला गेल्यावर आपण खाऊचे पुडे, प्लॅस्टिकच्या बॉटल किंवा खाऊचे हे पुडे ह्याचे कागद टाकण्यासाठी आपला नकळत कचरा होत असतो. तेव्हा ही ECOBAG आपल्या सोबत असणे गरजेचे आहे. त्यामुळे पर्यावरणामध्ये कचरा होणार नाही. आणि ही ECOBAG तयार करण्यासाठी मला जास्त खर्चही आला नाही. घरी जुनं पडलेलं कापड मी घेतलं व माझ्या आईने मला ही पिशवी शिवून दिलेली आहे व रंग आणि ब्रशच्या सहाय्याने मी त्याच्यावर नाव टाकलेलं आहे. ही बॅग वापरायला खूप सोपी आहे. अगदी तिच्या आपण एक छोटीशी घडी घालून आपल्या पर्सच्या कोपऱ्यात किंवा खिशामध्ये ठेवू शकतो. मी सर्वांना विनंती करते की आपण या इको बॅगचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे.
ECOBAG ही संकल्पना मला खूप आवडली आणि या संकल्पनेच्या माध्यमातून ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी, कारण पर्यावरणासाठी सर्वांनीच पुढाकार घ्यावा, पर्यावरण रक्षणासाठी आपण सर्वांनी पुढं आलं पाहिजे. आज ही ECOBAG खूप कमी पैशामध्ये आपल्याला तयार होणारी बॅग आहे आणि ही जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यामध्ये तयार होईल आणि याचं वितरण इतर भागामध्ये पण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये नक्कीच होईल. ह्यासाठी मी स्वतः वैयक्तिक पुढाकार घेईन आणि ही लोकांनीही संकल्पना भविष्यात अंमलात आणावी ही अपेक्षा करतो.
माळवाडी शाळेतील विद्यार्थ्यांनी ECOBAGचा छान असा उपक्रम राबवलेला आहे. तो मला खूप आवडला. मी आमच्या ग्राहकांसाठी अशा 100 बॅग बनवून वाटणार आहे.